आता कसं हिवाळा लागला, हिवाळ्यात अशा हिरव्या पालेभाज्या लई येतात आणि एकदम स्वस्त स्वस्त भेटतात, काही जास्त महाग भेटत नाहीत. पालकाची भाजी झाली, तांदूळ जिऱ्याची भाजी झाली, शेपू झाला, अशा भाज्या मस्त शरीरासाठी एकदम उपयुक्त असतात, चांगले. हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज चुलीवर मला स्वयंपाक करायचा होता, भाजी करायची होती, पण काय झालं काल एकाएकी पाणी आलं, म्हणजे पाणी येणार असं माहीतच नव्हतं, एकाएकी अभाय आलं आणि पाणी लय मोठं आलं, लय मोठं म्हणजे बदबद पाणी आलं पावसाळ्यासारखं. तर इंधन सबन वल्ल झालं. आता रात्रभरातनी जरासं म्हटलं बारकं चिरकं जर वाहिलं असेल थोडंसं तर घेऊन येतो आम्ही इंधन. आता बाहेर चाललो, आयुषचे पप्पा, आरू, मी, आयुष आणि दक्षू, मी, आम्ही एवढे जण चाललो आता इंधन आणायला बाहेर. तर सर्वात आधी मी चप्पल घालतो, माझी चप्पल तुटली त्यासाठी मी आरूच्या पप्पाचीच घालू राहिली चप्पल. इवा पण घेतो कारण की इंधन आणण्यासाठी आपल्याला इवा लागणारच आहे. आशूचे पप्पा पण आले डाल घेऊन. ठीक आहे, चला निघतो मग आता आम्ही बाहेर. बस चाल, लेकरं वाटच पाहू राहिले कधी चालतं कधी चालतं. गेले पळाले ते, ते पाय बंडे येऊ राहिले तिकडून, ढोरं येऊ राहिले सारे. चला, नळ आले की निरा पाणीच पाणी होते रोडवर. लेकरं तर भंग पळतात पुढे. आले पोचले वाडग्यात. चला आता आलो आम्ही वाडग्यात, नाही जर इंधन पाहिजे होतं ना तर तीच आलो, पण आता इंधन भेटलंय पाहिजे आहे की नाही तर.
छत्ताले मोठा आहे ना ती.
काय त्या छत्ता आहे रे बापा रे, हो रे मोहाचा छत्ता आहे म्हणते लय मोठा.
बापा किती मोठा आहे मोहा. आपल्या घरच्या पक्षी.
चला तुम्हाला दाखवतो. नाही ते नको काढू, राहू दे आता, ते पावसाच्या ना बाबू वाढतेस.
पाहायचं तेव्हा. तो दिसला काय किती मोठा.
हो गड्या, हा पहा मोहाचा छत्ता, काय म्हणतात त्याला, मोहाचा छत्ता काय म्हणतात काय. आयुषचे पप्पा घेऊन राहिले आता पराठे. थोडस जाळं पाहिजे होतं बिचारा, इंधन इंधन जाळं असलं की मस्त स्वयंपाक होते. या पराठ्यावर कसं झुई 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 पेटतात आणि निघून जातात, म्हणजे इजून जातात. पाहू नका रे, इकडे तिकडे अडचण आहे, पाहिजा काटे कुठे. चला त्याले जांब आले का काय माहित, पिकले का पाहू आता जांब आपण. अतिशय जांबाचं झाड आहे, पण लेकरं बाकरं ढोरं वासरं वानर काय करतात या जांबावर चढतात, त्याच्यासाठी ह्या पहा असे काट्या लावल्या आयुषच्या आप्पानं.
मम्मा ते ते कोणतं झाड होतं? ते बोळाचं.
काटे रुत्तींना चालला त्या काट्याच्या खालून. पाय बरं एखादा जांब पिकेल दिसते काय. हा पाय जांब पण कच्चाच आहे. सीताफळ सगळे खाल्ले वान्य राहीना. चला आता एवढं इंधन निघालं,
मम्मा मला
बाबा.
चला चल होय रे, ये रे बाहेर ये रे. ते लावून घ्या लागेल ना. पाहू नको ना, पाहू नको, तर रस्त्यानंच पळतात लेकर, ऐकतही नाही.
चला निघू आता आपण घरी. चला आता आलोच आम्ही घरी पोहोचलोच.
हे पहा ते कोणतं झाड आहे.
कोणतं झाड आहे? चाले 5 रुपये दे म्हणते. जाता आला चाले रे.
नाही, मी करतो मग गोटा.
काही नाही घ्या लागत, चल होय. चला आता चूल पेटून आपण.
चला अरे.
आयुषच्या पप्पाले लेकर पैसे मागू राहिले, 5 रुपये द्या, 5 रुपये द्या. पैसे वाटू राहिले. मला दे जा 5 रुपये. तुम्हाला दाखव.
पाच तू, पाच तू, पाच तू. कुठे चालले?
सगळ्याला द्या 5-5 रुपये.
बाजारात कोणता मग चला.
तर चला आता इंधन तर आणले का परी आयुषच्या पप्पानं. आता मी करतो शेपूची भाजी. तर शेपूच्या भाजीत टाकतो मुंगाची डाळ. तर मुंगाची डाळ काही घरी नाही, तर आयुषच्या पप्पाला दुकानात पाठवतो आणि त्याले मुंगाची डाळ इकत सांगतो. आणा हो मुंगाची डाळ इकत. तर चला आशूच्या पप्पानं मुंगाची डाळ पण आणून दिली दुकानातून आणि चूल पण पेटवली एका इकडे. तर सर्वात आधी आपण काय करू, मुंगाची डाळ निसून घेतो मी सगळ्यात पहिले. काय रे बाबू?
मी जाऊ काय?
कायले राहू दे, कायले जाऊ तर ते शेपूची भाजी होय ना ते. आता मुंगाची डाळ निसतो मी आता पहिले सगळ्यात पहिले. आपण मुंगाची डाळ तशी चकचकत दिसू राहिली एका परी, पण तरी एक वेळ आपल्याला पास लागेल. लय कचरा असतं तर मग कोपऱ्यात काढली असती, पण कोपऱ्यात काढायचं तर मला काही काम वाटून नाही राहिले एका परी, चांगलीच आहे. चला आता हे अशीच बाजूला ठेवून देतो. चला आता शेपूची भाजी पण निवडून घेतो मी.
मम्मा कुठे घेतली त्या?
अशी शेपूची भाजी आपल्याला निवडून घ्यायची आणि खालचं बुड फेकून द्यायचं आहे. आणि याच्या दांड्या पण घ्यायच्यात बरं आपल्याला. मी दांड्या घेत असतो, जे कवळ्या कवळ्या असतात ना दांड्या, ते घेत असतो मी अशा. आता हे फेकून देतो. अशी मी शेपूची भाजी निवडून घेतली, अशी कवळी कवळी घेतली, हे टाकून द्यायचं. आता शेपूची भाजी सांगतो. शेपूची भाजी लय मस्त होते, एकदम चांगली होते आणि लगे चवदार लागते. आणि जर समजा तब्येत खराब असली तर या भाजीनं तोंड पण चांगलं पडते. या भाजीला काही जास्त साहित्य लागत नाही, रानभाजी आहे ना त्याच्यासाठी. रानभाजी म्हटलं की काहीच साहित्य लागत नाही, एकदम सोपी सोपी पद्धत असते आणि साधी साधी असते आपली भाजी. याच्यात काही जास्त साहित्य लागत नाही, काहीच नाही आणि चांगली राहते भाजी, खायसाठी पण चांगली राहते. आणि आता कसं हिवाळा लागला, हिवाळ्यात अशा हिरव्या पालेभाज्या लई येतात आणि एकदम स्वस्त स्वस्त भेटतात, काही जास्त महाग भेटत नाहीत. पालकाची भाजी झाली, तांदूळ जिऱ्याची भाजी झाली, शेपू झाला, अशा भाज्या मस्त शरीरासाठी एकदम उपयुक्त असतात, चांगल्या राहतात.
चला, शेपूची भाजी पण मी अशी मस्त कापून घेतली, बारीक बारीक अशीच कापून घ्यायची आहे. आता हे दोन पाण्यानं धुवून घेतो मस्त. मस्त मोकळे भांड घ्यायचं, मोठं पातेलं म्हणा किंवा कोपर म्हणा, म्हणजे याच्यात कसं पालेभाज्या मस्त धुतल्या जातात. रानभाज्या कोणत्याही पण आपल्याला धुवूनच घ्यायला लागतात, म्हणून मी धुवू राहिली मस्त, पण दोन पाण्याने धुतो बरं. चुली चला आता मी पाणी ठेवतो. मुंगाची डाळ थोडीशी शिजवायची आहे, जास्त नाही शिजवायची, थोडीशी अदरकच्ची शिजवायची आहे आपल्याला. आपलं पाणी गरम होईपर्यंत एका इकडे मुगाची डाळ जेवढी लागली तेवढी धुवून घेतो माझ्यासाठी. मुगाची डाळ पण आता दोन पाण्यानं धुवून घेतो चकचक साजरी. आता कसं खराब पाणी निघते, आता दुसऱ्या पाण्यानं पण असं धुवून घेतो मस्त चकचक. जे पाणी मी गरम करायसाठी ठेवलं ना चुलीवर, त्याच्यात थोडंसं कसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. कारण काय होते, मस्त मुगाच्या डाळीला कलर पण मस्त येते आणि मीठ पण मस्त पद्धतशीर लागते त्याच्यासाठी. आता हे डाळ याच्यात टाकून घेतो कढईत आणि अदर कच्चे शिजू देतो. तोपर्यंत आता एका इकडे लसण काढतो आणि मिरच्या कापून घेतो. लसणाचे फोत्र काढून घेतो. आणि आपल्याला कसं शेपूची भाजी केली की कांदा गिंदा काहीच नाही पाहिजे, लसण असला की भाजी आपली मस्त होऊन जाते. हे पहा, आपला लसण मस्त काढून झाला. आता ठेसून घेतो याला जाडसर जाडसर, जास्त बारीक नाही करायचं आहे, असं जाडसर जाडसर ठेवायचं आहे. फक्त एकाचे दोन तुकडे झाले पाहिजेत असं, म्हणजे लसणानं कसं आपल्या भाजीची चव वाढते आणि मस्त लागते. आता हे मिरच्याचे देठ काढून घेतले आणि मिरच्या कापून घ्यायच्यात आपल्याला अशा. मुंगाची डाळ आपण शिजवायला ठेवली होती, फक्त वापस लागू द्यायची होती, काढून घेतो, काही उकळी नाही फुटली काहीच नाही, फक्त वाफ लावून घेतली. आणि असंच आपल्याला हे डाळ जी आहे ना आपल्याला झाकून ठेवून द्यायची आहे. म्हणजे काय होते वाफीनं याच्यातलं गरम पाणी काढून घेतलं मी साईडनं, थंड पाणी टाकून घेऊ, कारण की आपल्याला हे डाळीचे फोत्र काढून घ्यायचे, त्यासाठी मी थंड पाणी घेतलं. हे पहा असे फोत्र निघतात, जास्त काही मी शिजवली नाही, तेवढ्या पुरती फक्त वाफून घेतली, म्हणून याचे असे फोत्र निघू राहिले. हे पहा, चला आता दोन माप तेल टाकून घेतो. तेलाला मस्त गरम होऊ देऊ, म्हणजे एकदम खणखण गरम झालं पाहिजे आपलं तेल. जिरं टाकून देऊ, जिरं मस्त तडतडलं. आता लगेच याच्यात मी काय करू, हिरव्या मिरच्या टाकून देऊ. हिरव्या मिरच्या टाकल्या, परतून घेतो आता. आणि मस्त परतल्याच्या नंतर त्याच्यात मी लगेच लसण जो ठेचला होता ना मी तो दिला टाकून.
तर पाहू शकता तुम्ही किती मस्त लसण पण मस्त तडतडला, मस्त लालसर कलर येऊ राहिला. असाच लालसर कलर येऊ द्यायचा आहे. नंतर टाकू आपण याच्यात थोडस मीठ. मीठ थोडंसंच टाकायचं आहे. मुगाच्या डाळीत मी मीठ टाकलं होतं. हळद टाकली थोडीशी, थोडीशीच टाकली. मुगाच्या डाळीत पण हळद टाकली होती. आता जे मुगाची डाळीचं आपण साल काढली ना, ते मुगाची डाळ टाकून घेतो याच्यात मी आणि परतून घेऊ मस्त. तर झाकण ठेवून देतो, थोडीशी वाफ निघून घ्यायची आहे आपल्याला, जास्त वेळ नाही. धुपट सारा माझ्या डोळ्यात चालला. लसण आणि लगे हिरव्या मिरच्या मस्त कापल्या आणि लगे त्याची फोडणी दिली आणि त्यातनी मुंगाची डाळ टाकून दिली. मुंगाच्या डाळीला आता थोडीशी वाफ देऊ राहिली, त्यासाठी मी झाकून ठेवलं. शिजली का नाही तर पद्धतशीर शिजली आपली. आता शेपूची भाजी टाकून दिली. आता मस्त परतून घेऊ याले. मस्त एक वाफ काढली की आपली शेपूची भाजी एक आपली तयार होते. देऊ राहिले त्यासाठी हवा मारू राहिली मी प्लेटनं. पटकन पेटते हवा मारली की. चला पेटली आता.
रुडन.
हा.